हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा एकदा छान अशी नवीन सुरुवात केली आहे व्हिडिओ टाकायला, कारण की इतक्या दिवस झालं ना मी फक्त मिनी व्लॉग शेअर करत होते आणि फुल व्हिडिओ टाकणं मी बंद केलं होतं, जसं की कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलं. त्यामुळे म्हटलं की चला पुन्हा एकदा छान नवीन सुरुवात करू आणि तुमच्यासोबत रोज एक नवीन आणि छान छान व्हिडिओ टाकायला सुरू करू. त्यामुळे मग आता आज तसं तरी कालपासूनच आता व्हिडिओ टाकायला सुरू केलेत, त्यामुळे आता रोज एक नवीन आणि छान असे व्हिडिओ येतच राहतील. त्यामुळेच आजच्या व्हिडिओची सुरुवातसुद्धा सकाळी लवकर केली आणि सकाळी कामाची घाई किती असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आता माझं हे सध्याचं हे असं रुटीन आहे. तर बघा सकाळी उठून थोडंसं उठायला लेटच झाला होता मला, पण तरीसुद्धा उठून सगळ्यात आधी असतं काम ते म्हणजे स्वयंपाक करणं, कारण की टिफिन असतो त्यांचा, त्यामुळे सगळ्यात पहिले काम असते ते म्हणजे जेवण बनवणं. कारण एकदा का स्वयंपाक झाला ना की अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात आणि बाकीची कामं आवरायला इतकासा काही टाईम लागत नाही. त्यामुळे पहिले काम जेवण बनवणं. तर पहिले स्वयंपाक करायला घेतला. सगळ्यात आधी चपातीचं पीठ मळून घेतलं आणि कुकरला चवळी शिजत घातली, म्हणजेच आपली चवळी असते ना तर ती आता मी काही भिजत वगैरे घातलेली नाही आहे, डायरेक्टली तशीच कुकरला शिजत घातली. भिजत घालायची तशी काही गरज पडत नाही, कुकरला तसंही शिजून जातं पटकन. त्यामुळे मी काय भिजत घातलेलं नाही आहे, तसंच कुकरला शिजत घातलं. चपाती करून घेईपर्यंत चवळीसुद्धा छान शिजली होती. कुकरची वाफ गेल्यानंतर चेक केलं चवळी शिजली का, अगदी छान मऊ शिजली होती. तर आता तशी भाजी बनवायला काही जास्त वेळ लागणार नाही, त्यामुळे म्हटलं चला पहिले चहा नाश्ता करून घेऊ. त्यामुळे चहा चपाती होती, म्हणजे चपाती तर मी बनवलीच होती, त्याला परत एकदा तूप लावून छान क्रिस्पी असं भाजून घेतलं मी. हे माझं फेवरेट आहे चहा, म्हणजे तूप लावलेली चपाती आणि मस्त गरमागरम चहा. आता तसं तरी चहा चपाती खाऊ नये असं म्हणतात, कारण की एक व्हिडिओ आला होता त्याच्यामध्ये असं वाचलेलं मी की चहा चपाती खायची नसते, पण त्याच्याने काय होतं काय माहिती नाही आहे. आणि लहानपणापासून सगळेजण चहा चपाती खातात, त्यामुळे अजूनपर्यंत तरी काय त्याचा परिणाम काय झाला आहे किंवा काय माहिती नाही. तसं तरी सगळेच खातात लहानपणापासून आणि मी पण खाते. आणि म्हणजे वाचलेलं मी तेच सांगितलं, वाचलेलं मी काही खाऊ नये असं म्हणतात, पण का माहिती नाही आहे. तर चला असो, मला तरी आवडतं, मी खाल्लं. आणि त्यानंतर बघा इथे भाजी बनवायला घेतली. आता आज मी बनवत होते चवळीची भाजी आणि रोजचं भाजीचं टेन्शन असतं काय बनवायचं, आणि एकतरी आमच्यात कडधान्यांना बिलकुल पण आवडत नाही.
आणि त्यामुळेच ना काय बनवायचं हे रोजचं टेन्शन असतं भाज्यांचं, कारण रोज टिफिन आणि रोज काहीतरी वेगळं, त्यामुळे रोजचं टेन्शन असतं. पण तरीसुद्धा म्हटलं चला आज चवळीच बनवू, त्यामुळे बनवली. अगदी सिम्पल कांदा, टोमॅटो आणि आपलं चटणी हे सगळं टाकून आणि शिजवलेली चवळी त्याच्यामध्ये मिक्स केली आणि वरतून कोथिंबीर. कोथिंबीर तरी नसली ना की मला तरी म्हणजे कोथिंबीर टाकल्याशिवाय अर्धवटच आहे असं मला तरी वाटतं, कारण की कोथिंबीर टाकल्यानंतर एक वेगळीच चव किंवा पूर्ण वाटतं मला तरी, कोथिंबीर पाहिजेच पाहिजे. त्यानंतर मग भाजी बनवून घेतली आणि मग लागल्या हाती टिफिन पण भरून घेतला. आता इथे बघा एक वेगळा आणि एक वेगळा दिसत असेल डबा तुम्हाला. आता मी इतका छान ऑनलाईन असा टिफिन मागवला होता, 400 रुपयाचा होता तो. तशा मानाने ती क्वालिटी पण छान होती, फक्त एवढंच होतं की ती लहान साईजला खूप लहान होता तो डबा आणि छान होतं. एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवेल तुम्हाला, माझ्याकडे आहे. आणि इतका छान आहे ना डबा तो, पण असं आहे ना की ती साईजला खूप लहान आहे आणि त्याच्यामध्ये माझी चपाती तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओच्या सुरुवातीला की चपाती खूप मोठी असते आणि ती त्या डब्यामध्ये बसत नाही. आणि सुरुवातीला तरी छान वाटला डबा तो, पण ती होतं असं की चपाती डब्यामध्ये बसते, दोन दोन बसेल, तिसरी चपाती त्याच्यामध्ये बसत नाही आणि जेवणाच्या वेळेपर्यंत सगळ्या चपात्या अशा तुटलेल्या असतात असं होतं. त्यामुळे मग एक डबा वेगळा आणि एक डबा वेगळा असं द्यावा लागतो आहे मला. आणि मी ऑनलाईन आता डबा घेणार नाही आहे, दुकानामध्ये जाऊन छान असा बघूनच घेऊन येईल. आता हे तर माझे 400 रुपये पाण्यातच गेले. तर तुम्ही म्हणाले रिटर्न पण करता आलं असतं, पण त्यावेळी दोन चपात्या व्यवस्थित, 2-3 चपात्या व्यवस्थित बसल्या, पण जास्त त्याच्यामध्ये चपाती बसत नाही आणि 2-3 बसत होत्या, त्याच्यामुळे म्हणलं ठीक आहे राहू दे, ठेवून घेतला. आणि आत्ता असं वाटतंय की रिटर्न केला असता तर बरं झालं असतं. त्यामुळे म्हटलं चला आता जाऊ दे, जे व्हायचं ते व्हायचं. आणि हे बघा त्यानंतर मग मी माझं आवरून घेतलं थोडंसं, कारण की झालं असं की सकाळी थोडंसं उठायला लेट झाला होता, त्याच्यामुळे ना पहिले पटपट घरातली कामं आवरून घेतली आणि माझं आवरणं अजून बाकीच होतं. त्यामुळे म्हटलं की पहिले घरातलं आवरून घेतलं आणि नंतर मग माझं आवरून घेतलं. आणि आता थोडंसं एक्स्ट्राची कामं आवरायला घेतली, जसे की हे प्लॅस्टिकचे डब्बे आहेत, मसाल्यांचा डब्बा किंवा चपाती तर रोजच असते घरामध्ये, त्यामुळे मग रोज चपातीला पीठ लावायला लागतं, म्हणजे लाटताना चपातीला पीठ लावायला लागतं ना, तर ते ते थोडंसं परातीमध्ये परत साईडला काढायचं, लाटून झालं की परत डब्यामध्ये ओतून ठेवायचं. ते रोजचं एक झंझट नको, त्याच्यासाठी मी एक प्लास्टिकचा डब्बा वेगळाच असा केलेला आहे की ज्याच्यामध्ये वेगळंच असं पीठ काढून ठेवायचं. त्याच्यासाठी एक सेपरेट असा मी डबा प्लास्टिकचा केलेला आहे आणि तोही इतका तेलकट चिकट झाला होता. जसं की त्यातलं पीठ संपलं ना किंवा मी घासून परत दुसरं पीठ त्याच्यामध्ये काढून ठेवते. त्यामुळे मग पीठ संपलेलं तर म्हटलं चला तोही डबा लागल्या ती घासून ठेव. आणि इतका चिकट तेलकट झाला होता, त्यामुळे म्हटलं की तोही घासू आणि बाकीचे जे मसाल्यांचा डब्बा आहे, बारके छोटे छोटे प्लास्टिकचे डबे आहेत, तर ते पण घासून ठेवू. आणि आता तसंही मार्गशीर्ष महिना आला आहे, त्याच्यामुळे पूर्ण घरची स्वच्छता करायचीच आहे. त्यामुळे आता जास्त काय केलं नाही, फक्त एवढेच जे प्लॅस्टिकचे डबे होते तेच घासायला घेतले. आता इथं मी केलं काय, तर पहिले ना गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये ना आता सर्फ एक्सेल पावडर असली तरी किंवा विम लिक्विड असतं ना, विम जेल, तर ते टाकलं तरी पण चालतं. पण माझ्याकडे दोन्हीही नव्हतं. माझ्याकडे होतं एक सर्फ एक्सेलचं लिक्विड होतं, जे कपड्यासाठी आपण वापरतो ना ते. म्हटलं चला ठीक आहे तेच टाकू, त्याच्यामुळे तेच टाकलं. गरम पाणी केलं छान आणि त्याच्यामध्ये तेवढंच एक हे टाकलं मी लिक्विड. आणि ते प्लॅस्टिकचे डबे होते ना, तर ते मी भिजत ठेवलं त्याच्यामध्ये, कारण एवढं तेलकट चिकट झालं होतं ना ते. आणि ते सहजासहजी ना तेलकट झालेलं घासल्यानंतर निघत नाही, जास्त जोर लावायला लागतो आणि मला तर काय ते जमत नाही. त्याच्यामुळे म्हटलं की जास्त जोर लावण्यापेक्षा सोप्या पद्धतीने होत असेल तर कशाला जोर लावायचा ना. त्याच्यामुळे मग मी गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलं आणि नंतर अगदी सहज आपलं स्क्रबनी घासून काढलं. अगदी चिकट झालेलं पूर्णपणे निघून गेलं. त्याच्यानंतर मग मी दुपारचं जेवण केलं आणि माझं एक आलेलं पार्सल ते चेक केलं, छान आलेलं. त्यानंतर मग संध्याकाळी फ्रेश वगैरे झाले आणि राहिलेलं काम होतं ते आवरायला घेतलं. जसं की हे सगळे मसाले होते डब्यांमध्ये भरून ठेवले. आता बाकी ह्या डब्यांमध्ये बसेल तेवढं ठेवलं, बाकीचे जे खडे मसाले असतील ते दुसऱ्या डब्यांमध्ये भरून ठेवलेत मी. आणि आता हे खडे मसाले आहेत ना, खरं सांगायचं ना तर मला अजूनही नावांमध्ये इतकं कन्फ्युजन होतं ना, कशाचं काय नाव आहे मला तेच कळत नाही. आणि एवढं आता असं झालं ते लवंग का दालचिनी जे आहे ना, तर तेवढं दिसतंय ना. तर ते झालं असं की घरामध्ये ऑलरेडी एक पॅकेट होतं आणि मी ते चेक न करता दुसरं पॅकेट घेऊन आले, कारण की कधी मसाले भात हे ते काहीतरी बनवायचं असेल ना तर तेव्हा ते लागतं, बाकी एवढं जास्त तरी काही लागत नाही. पण आता घरामध्ये एक पॅकेट होतं आणि परत मी एक दुसरं पॅकेट आणलं, त्याच्यामुळे ते एवढं जास्त झालेलं आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, आहे तर आहे, डब्यामध्ये भरून ठेवलं. नेक्स्ट टाईम काय लवकर आणायची गरज पडणार नाही, कारण एवढं जास्त आहे आणि ते काय एवढं जास्त काही वापरत नाही आहे, त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम काय लवकर आता परत आणायची गरज पडणार नाही. त्यामुळे आता हे राहिलेलं काम आवरायला घेतलं मी, सगळं डब्यांमध्ये भरून ठेवलं व्यवस्थित. आणि इथे बघा एक काम चांगलं झालं ते म्हणजे हे डबे इतके चिकट तेलकट झाले होते ना, गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे माझं तरी काम सोपं झालं आणि सहज सोप्या पद्धतीने काम होत असेल तर कशाला मेहनत घ्यायची ना, कारण की हात पण खूप दुखतात. कारण की कसं आहे माहिती आहे, आता तेलकट चिकट झालेलं आहे म्हणल्यावर जोर लावून ते सगळं स्क्रबने घासून घ्यायला लागणार आणि हात पण खूप दुखणार आणि सहज सोप्या पद्धतीने काम होते तर कशाला मेहनत घ्यायची. त्यामुळे म्हटलं चला ही ट्रिक वापरून छान स्वच्छ करून घेतले डब्बे. आणि संध्याकाळी मग दिवसभर तसंच ठेवलेलं मी, संध्याकाळी 4:30 वाजता मग मी हे आवरायला घेतलं. आणि तसंही आता टाईम झालेलाच, त्यामुळे म्हटलं चला लागले आता घरातली पण कामं आवरून घेऊ संध्याकाळची.
आणि तसंही ना संध्याकाळचं म्हणजे घरातलं कचरा हे सगळं काढणं, 4:30-5 वाजले ना की तेव्हाच मी घर झाडून हे सगळं घेते. मग बाकीचं नंतर स्वयंपाकी असतो तर तो मी नंतर निवांत आवरते, म्हणजे 6 वाजल्यानंतर. पण घरातलं झाडून हे घेतलं ना की घरातला कचरा काढल्यानंतर बरं वाटतं. त्यामुळे मग मी 4:30-5 वाजताच कधी कधीतरी घरातलं आवरायला घेते. आणि त्यानंतर मग बघा इथे संध्याकाळचं झाडझूड केली आणि त्यानंतर मग देवापुढे अगरबत्ती लावली आणि बाहेर असा धूप लावला, कारण की धूपचा सुगंध सगळीकडे पसरवतो ना तेव्हा छान वाटतं. आणि असा होता आजचा दिवस. बाय.